ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी राष्ट्रीय क्षयरोग दुरीकरण कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जर्मनसिंग पाडवी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर तृप्ती पटेल उपस्थित होत्या. वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक यशपाल मराठे, वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षिका योगेश्वरी ठाकूर यांनी कार्यक्रमाचे नियोजन केलेले होते. या प्रसंगी प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अर्जुन महाले, विशाल चौधरी, पूजा पाटील, प्रयोगशाळा सहाय्यक हनुमंत भिसे उपस्थित होते. क्ष-किरण अधिकारी अश्विनी मोहिते, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवाच्या परिचारिका श्रीमती करुणा परमार, जया वळवी आदी या ठिकाणी उपस्थित होते. 100 दिवसाच्या आत किंवा या उपरांत देखील क्षयरोगाचे संशयास्पद रुग्ण आढळले असल्यास आपण तात्काळ ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांकडून व वैद्यकीय अधीक्षक श्री पाडवी यांनी देखील केलेले आहे.
विशाल कितना हंस रहा देखा.
क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण जिल्ह्यात क्षयरोग नवीन क्षयरोग सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत क्षयरोग विभागात मी यशपाल मराठे, TB supervisor आणि तालुका आरोग्य कर्मचारी तसेच तालुका आरोग्य अधिकारी, सिव्हिल सर्जन व अधीक्षक यांच्याकडनं निवेदन करण्यात येतं की या भागात आढळणारे मधुमेह तसेच ज्यांच्या BMI 18.5पेक्षा कमी असेल किंवा जे लोक धूम्रपान करतात अशा लोकांनी, ज्यांना आपले क्षयरोगाचे लक्षणं आहेत अशा लोकांनी आरोग्य विभागाला सहकार्य करून आपल्या आरोग्य उपकेंद्रात, प्राथमिक आरोग्य केंद्रात तसेच ग्रामीण रुग्णालयात येऊन तपासणी करून घेण्याचे आवाहन आम्ही करत आहोत. आपल्याला 2024 2025पर्यंत क्षयरोगमुक्त भारत करण्यास लोकांनी सहकार्य करावे असं आवाहन आरोग्य विभागानं करण्यात येत आहे.